सासवडचा पाहुणचार आटपून माऊलींच्या पालखीने आता जेजुरीकडे प्रस्थान केले. माऊलींच्या पालखी रथासमोरच्या इतर दिंड्यांचं जेजुरीत आगमन होत आहे. आज माऊलींचा खंडोबाच्या जेजुरीमध्ये भंडाराची मुक्त उधळण करून स्वागत होणार आहे. सासवडचा पाहुणचार आटपल्यानंतर माऊलींच्या पालखीने आता जेजुरीकडे प्रस्थान केलं. माऊलींची पालखी रथासमोरच्या इतर दिंड्यांचं सध्या जेजुरीत आगमन होत आहे. आज माऊलींचा खंडोबाच्या जेजुरीमध्ये भंडाऱ्याची मुक्त उधळण करून स्वागत होणार आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले.
रामकृष्ण हरी मंडळी मंडळी माऊलींसोबतच्या पालख्या, माऊलींसोबत चालणारे वारकरी आता Jejuri नगरीमध्ये दाखल होत असतानाची ही विलोभनीय अशी दृश्य आपण पाहतो आहे. सासवडमधला आपला मुक्काम संपवून सासवडचा पाहुणचार घेऊन संतश्रेष्ठ Dnyaneshwar महाराजांची पालखी आणि त्या पालखीसमोरच्या दिंड्या आता Jejuri नगरीमध्ये दाखल व्हायला सुरुवात झाल्याची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. खंडोबा देवस्थानाच्या खंडोबांचं देवस्थान असलेल्या Jejuri नगरीमध्ये आज माऊलींचा मुक्काम असणार आहे आणि त्यापूर्वीची ही सगळी दृश्य आपण पाहतो आहे की लाखो वारकऱ्यांचा हा संपूर्ण जथ्था टाळ मृदंगाचा गजर करत या ठिकाणी आपल्याला Jejuri नगरीमध्ये प्रवेश करताना दिसतो आहे. आज शैव आणि वैष्णवांचा अनोखा मिलाप देखील आपल्याला Jejuri नगरीमध्ये पाहायला मिळणार आहे आणि माऊलींची पालखी Jejuri नगरीत दाखल झाल्यानंतर माऊलींच्या पालखीचं जंगी असं स्वागत देखील दरवर्षीप्रमाणे यंदा देखील Jejuri नगरीत केलं जाणार आहे. भंडाऱ्याची मुक्त उधळण माऊलीच्या पालखीवर दरवर्षी केली जाते आणि भंडाऱ्याच्या मुक्त उधळणीनं संपूर्ण आसमंत न्हावून निघतो अशा पद्धतीची सगळी परिस्थिती या संपूर्ण वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळत असते. आणि Jejuri नगरीमध्ये आता माऊलींच्या पालखीसमोरच्या ज्या दिंड्या आहेत, जे वारकरी आहेत ते आता हळूहळू दाखल होत असतानाची ही सगळी दृश्य आपण पाहतो आहे. आज माऊलींची पालखी Jejuri नगरीमध्ये प्रवेश करते आणि माऊलींच्या पालखीचं आज Jejuri नगरीमध्ये जोरदार जंगी असं स्वागत केलं जाणार आहे. भंडाऱ्याची मुक्त उधळण देखील पालखीवर, पालखी रथावर आणि माऊलींवर केली जाणार आहे आणि असा हा अनोखा शैव आणि वैष्णवांचा मिलाप आपल्याला या ठिकाणी आज पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, Jejuri.